सो हॅलो पब्लिक, आपलं गणपतीचं आगमन झालेलं आहे. पूजा वगैरे सगळे करून झालेलं आहे. आता दुपारचं जेवणसुद्धा झालेलं आहे आणि आम्ही सगळे पोरं आता चाललो आहोत पोहायला विशाल इटले यांच्या विहिरीवरती. हे बघा, इथून बघू शकता इकडे पायल बुरटे.
हाय बड्डे दाखव बड्डे.
तर आता आम्ही तुम्हाला घेऊन चाललो आहे विशालच्या विहिरीवरती, जिथे की मस्त पोहायला असं चांगलं पाणी आहे, शुद्ध पाणी आहे.
ए मला मला प्रमोट कर ना.
हे तुम्ही तर बघू शकता विहिरीचे मालक विशाल इटले. ते काय त्याने आम्हाला धोका दिला आहे, ते काय येत नाहीत पोहायला. सो आम्ही चाललो आहोत. विशाल चले, विशाल हे नंतर येशील. सो विशाल नंतर येणार आहे आणि आम्ही आता चाल
ए जाऊ दे, मी प्रोमो करू ना अशी. ए हे बघ हे बघ हे बघ हे बघ काय हे बघ ना, अरे हे बघ ना, आम्ही अशी रील शूट केली आहे बॅक म्हणून.
हे हे दोन बहीण भावंड हे पण ते पण चालले आहेत.
हे बघा आमची ऍक्ट्रेस होती मॉडेल खुशी बुरटे.
एकदम हे झालं रे आयफोनची.
अरे भाई फोन कोणाचा आहे?
असं ना अजून एक काहीतरी काय, अजून एक काहीतरी काय.
चल
काय थांब, ते जरा पुढे गेलं पाणी आलं.
हा बघ काय तुला बसलाय.
बंटी बुरटे खायची होता.
खाली बघून या.
So let's go guys.
Come to Konkan. हा बेबी शी बेडकी आहे त्याच्यात.
हा दुसरा ब्लॉगर आहे राज भुवड.
आपे तो बघ ना कशी आले हे बघ. ए
ही सगळी पोरं घरी न सांगता जेवून झाले लगेच कल्टी मारले लगेच पोहायला. घरी कोणाला माहित नाही. बंटी शेट पण आलेले आहेत.
थांब ना जरा, ऊन आलं ना.
आमचे बंटी शेठ बैलगाडा बैलगाडा मालक बंटी शेठ
थांबा थांबा.
थांब थांब, मी अशी
मुर्टे.
ह्या पोरी फक्त रील्स रील्स बनवायला आले आहेत, व्हिडिओ बनवायला. बाकी काय नुसती झाकीगिरी झाली, झाकीगिरी.
आणि आमचे आमचे ब्लॉगर आहेत ते मध्ये मध्ये बोलताना अडकतायत. आमचे ब्लॉगर मध्ये मध्ये बोलताना अडक
ते माही बघा आमचा बिंदास एकटा, त्याला काय घेणं देणं नाही. पळा हे पळा पळा. बंटी आलेला आहे इथं. बंटीचे आम्ही जरा उदास करणार होतो.
पण तू काय घाबरत
बंटीचे फाटलेले नाही.
धावत आला तिथनं.
हे आलं तर बघा, तुम्ही बघू शकता इथे ही जी विहीर आहे, इथे आपण आता पोहणार आहोत.
हा ना, पुढून पुढून ते
इथं रील बनवूया. थांब ना, थांब.
स्ट्रगल तुम्ही तर बघू शकता पोरांचा स्ट्रगल. The दलदली म्हणून जाते, जलदल जलदल, अरे जलदल होई दलदलच्या ठिकाणी.
दलदल मध्ये फसताना असं वाटतंय आमच्या पायावरून कोणते जातोय.
पण आमचा बंट्या बघा, बंट्याने काहीसे इथं पार केलंय.
हे बघा, आमच्या पाय चप्पल केली आहे.
एक हडल होतं, पार केलेलं आहे.
आऊ बघ, भेटते काय?
Man versus wild. So दोस्तों, हम इधर अभी फंस गए.
Man versus wild.
चप्पल भेटले.
चप्पल भेटलेली आहे.
इथं तुम्ही बघू शकता चप्पल.
पाय भेटे खूप खुश आहेत. चला आता पाय कुठे ठेवायचा?
अरे चप्पल भेटली.
कोण आहे काय?
अरे पाय ठेवू कुठं?
चल
तिथं दगड
आता आम्ही आमच्या ताण नसताना पण हे बघा,
सो फायनली आम्ही विहिरीवरती आलेलो आहे बंटी. आता इथं तुम्हाला सगळे एकदम बिल्डर पाहायला भेटते इथे. कुणाल बुरटे, सिक्स पॅक बघा, six pack,
builder गेला खड्ड्यात.
six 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 pack.
आम्ही मुंबई श्री दादा, एक अशी व्हिडिओ कर.
राजभाऊ.
ते बघा आदेश बुरटे बघा, एकदम स्लीपर बिल्ड.
माझी ढेरी दाखव, ढेरी.
रातची दाखवता. हे आता रातची.
हो हो, कटिंग बघा, कटिंग.
माझी बघ, तांबडी तांबडी चमकते.
आणि इकडे बघा नाशिक, नाशिकचा ढोल, नाशिकचा ढोल.
ए, किती गोल आहे?
ए दादा, एक अशी व्हिडिओ बनवा.
बंटी, तू इथं पोहायला आलायस, तुला काय वाटतंय, कसं वाटतंय तुला इथं पोहायला आलायस तर? बोल,
राज जर बुडला असेल बघ खाली माती आहे,
काय बोलू?
पोहायला आलायस तुला कसं वाटतंय इथं?
जाळीमध्ये जाऊन हाय दगड पकड.
विहीर कशी आहे?
एवढं काय होत.
मोठी आहे, खोल आहे.
हा, अजून खोल आहे?
आज भाऊ उभा इथं उभा राहायचा.
मग तू पोहणार नाहीस काय? का हो की नाही?
हे चार जण होणार आहेत, चार जण होणार आहेत.
हा, चार जण कुठे आहेत? तिघच आहेत ते.
ए, पैसे दे.
हा एक, हा एक, हा एक.
ए, पैसे दे.
तू पोहणार? पप्पा नाव सांगत नाही मी, पोहतो.
ये ना.
तो का आमचा डॅम?
तो डॅम
चेन लावा दे.
चेन चेन लावे, दगड लावला बंटे तिकडं.
अरे हा एक आमचा डॅम.
चेन लाव, चेन.
अबे सर,
दोस्तों, अगर जीवन में शांति चाहते हो तो अभी भी कम टू कोकण.
कम टू कोकण. भाई कुठे गेला?
सो तुम्ही बघू शकता एकदम स्वच्छ पाणी आहे, एकदम निवळ पाणी आहे. राज चल राज.
सर स्वतः नाहीच आपल्याला. मी इथून तर त्या कडापर्यंत जातो.
अरे लागला, एकामेका मारली.
आईला कसं वाटतंय बघ खाली.
साप आले बाहेर.
आता काय बोललास? मेलो तर मेलो.
सो आपलं पोहून झालेलं आहे, आम्ही निघालोय घरी. ते पोरं चाललेत, पोरं इकडे कपडे दिलेले आहेत बघा.
आणि पोरी
दोघींनी यासाठी आणली होती कपडे आणि छत्र्या पकडायला. आणि घरी जाऊन शिव्या खायच्या आहेत. घरून दहा फोन येऊन गेलेत.
बंटीला आणलेली
बंटीला आणलेले आम्ही, पोहायला आणली होती. त्याला आम्ही काय पोहली पोहली नाही, पो पोह पोहली नाही त्याला आम्ही.
काय करून
बंटीमुळे आता आऊला शिवाय भेटणार आहेत.
आम्ही शिव्या खाणार. मी जाऊ म्हणजे
ए ते तांबडी चांबडी बघा कसं लक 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 होणार तक तक तांबडी चांबडी
रात्री उन्हात चमकल.
तांबडी तांबडी चांबडी तांबडी काळी तांबडी चांबडी. सो गाईज, कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? कमेंटमध्ये नक्की करून सांग, कमेंटमध्ये कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा. चलो बाय.